जय आदिवासी मित्रांनो, मा Satish Pathave. तर मित्रांनो परत एक नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचा स्वागत आहे. तर मित्रांनो मग आज आलो करटुला गावसायला. तर इथं एके ठिकाणी मला भरपूर करटुला भेटल्या, तेव्हा म्हणून आता शूटिंग काढून घेऊ. तर म्हणजे करटुला देखून एकदम दिल खुश झाला, कारण की पक्की फार घोंगरावून लागल्या, म्हणजे असा आनंद एकदम भारी झाला, कारण की जवळजवळ म्हणजे पहिल्यांदाच आवडी करटुला देखली मग. तर चला तर मित्रांनो व्हिडिओ देखायच्या अगोदर चॅनल कोणी नवीन आहे तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की मग असंच भाज्यांचं वगैरे म्हणजे असं काय असं व्हिडिओमध्ये येत राहतं. तर तुम्हाला आता करटुला दाखवतो कवड्या मक्कार बुवा आहेत फार. तर मित्रांनो ह्यारा या करटुला नाद आहे नुसता, ह्यारा इकडून झूम करून दाखवतो, पहिलं तिकाची लाईन दाखवतो. हेरा ह्या करटुला एकेच झाडाला आवड्या फार नुसते करटुलाचा. हेरा ह्या इकडून हेरा इथं करटुला, या वर शेंड्याल इकडे या हेरा फार डायरेक्ट लगडलाय झाड, हे शेंड्याल हेट माय डोक्यावर या. हेरा ह्या करटुला नाद करटुला मोकार फार. काय काय नेमकं आता संध्याकाळ झाली त्याच्यामुळे आवडी खास दिसतंय नाही. अरे इकडे वरून या संध्याकाळ झाल्यामुळे एवढा खास समजत नाही. इकडे हेरा हेरा इथं लाईन फार ते तिकडून आहे सारी सारी करटुलाच. पहिल्यांदाच आवडी करटुला देखवले मला, ओके मजा आली फार. आता खुडून घेतो, आता एकटाच असल्यामुळं काही शूटिंग काढायला चान्स नाही. हे रे हे इथं करटुला नुसते करटुला चापा तोटाच नाही त्यांना.
तर मित्रांनो ह्याला या एके झाडाची आपल्याला आवडे करटूला बसले जवळजवळ अर्धी पिशी भरत आले, म्हणजे फार एकदम दिल खुश. तर चला आता पुढची झाडं आहे. मित्रांनो इथं पण बरीच झाडं, पण काय काय नारायण इथे झाड आहे पण ते नारायण आहे. चला आता इकडून आजूबाजून अजून आपण झाडं गवसून घेऊ. कुठे दिसता का करटुलीशी? इकडे एक झाड आहे पण त्या नारायणाचं वाटत आहे या निशी फुलाचा. मित्रांनो इथे एक झाड आहे, या या करटुलीचा झाड आहे पण त्या नारायण याला काय करटुला येत नाही, त्याला फक्त फुलं येतात. तिकडे एक झाड आहे, तिकडे एक दिसत पण ते नारायण त्याला नाही करटुला येतं. अजून इकडे वरून कुठून दिसता का करटुली करटुली. इथे एक झाड दिसत, त्याला आहेत का नाही जाऊन तपास करून येऊ. आहेत आहेत मित्रांनो, अजून एक झाड बसलं आहे करटुलाचा. हे त्याला पण आहेत कशी, एक दोन इथे तीन इथे चार, म्हणजे चार पाच करटुला आहेत इथे. अजून ते वर एक झाड आहे गवसले आलाय कसे पण आपण खडून घ्या. दोन तीन इथे चार.
तर मित्र आपण हे झाडाची खुडली तर आपल्या कोणी इथे एक चुकून राहील आहेस. हे या काय इथे बारके आहे खराब होऊन जाईल, हे खुडून घ्या. इथे या काय गवसा गवसा अजून खाली हिरून घेऊ द्या आहेत का आहे ना इकडं. इथे या काय मित्रांनो, इकडे एक झाड दिसला आता मोर, त्याला आहे त्या आपण खुडून घ्या, कारण की तशी घाणच होऊन जातं, त्यानं माशी लवकर लागत आहे. इथे या काय तर आपल्याला इथे बऱ्यापैकी करटोला गवसली. तर चला अजून होते दिसता कुठं आहेत पण बारीक बारीक मोरसा झाड येरो. मित्रांनो अजून इकडं मोहर एक झाड दिसत, त्याचा तपास काढून हे. इथे या काय त्याला आल्या का नाही मित्रांनो, इथे एक झाड आहे पण त्याला काळ्याच दिसते अजून बारीक बारीक, त्याला काय अजून मठाली झाली नाही. इथं आहे याक पण त्याला अजून काळ्याच दिसते, त्याला काय मठाली झाली नाही. इकडं वर याक दिसत त्याला आहे का नाही आहे याक तर दिसत आयात आयात आयात. तर मित्रांनो इथे एक झाड आहे, त्याचा यल इकडे गेला, त्याला हेरा इथे एक करटोल आहे लगेच खुडून घ्या. इथे एक आहे ते लगेच खुडून घ्या. इथं आयात पण बारीक बारीक यल कुणी गेलाय इकडं, हे इथले खुडून घ्या आपण. या ज्या ज्या खुडायचो त्या अख्खे खुडूनच घ्या, कारण त्याला माशी लागली का खराब होऊन जातं. या इथं खराब होऊन गेली. हे इथे इथे एक आहे इथे एक आहे, दोन तर बसली. अजून येल कुणी का तिकडे गेलाय, तिकडं नाही दिसत. इकडं वर एक येल दिसत त्याला आहेत का दिसतात ना वर शेंड्या बिंड्या, त्याला वरून जाऊन यायला.
तर मित्रांनो फायनल आपल्याला एक पाच सहा झाडांची आवडी करटुला भेटल्या. एकदम हेरा क्वालिटी कशी आहे, एक नंबर एकदम झकास. सोपात वतून घ्या.
आवडी भाऊ गवसल्या हे आवडेला फार भरपूर कालवण मस्त.